नमस्कार मंडळी, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. शशिकला एका माणसाला डेकोरेशन काढायला सांगत असते. त्याचवेळी तिथे उमा येते आणि शशिकलाला म्हणत असते की शशिकला, अगं राहू दे ना ते डेकोरेशन. अगं काय आहे ना की आज मंजिरीला बघायला पाहुणे येत आहे. शशिकला म्हणते की हे डेकोरेशन मी काही तुमच्या मुलीसाठी नव्हतं केलं, माझ्या मुलीसाठी केलं होतं आणि जर डेकोरेशन तुम्हाला ठेवायचं असेल तर त्याचं तुम्हाला भाडं द्यावं लागेल. उमा म्हणत असते की आता एवढ्याशा डेकोरेशनसाठी तू कशाला भाडं घेतीयस? शशिकला काही ऐकायला तयार नसते. तेव्हा उमा म्हणते की किती भाडं घेणार आहेस तू? तेव्हा शशिकला म्हणते की 5000 रुपये फक्त. उमा म्हणते की बापरे, 5000 रुपये एवढे तर माझ्याकडे नाही आहेत. उमा आता बडबड करतच आलेली असते. नानांना ती म्हणत असते की माणुसकी नावाची काही चीजच राहिली नाही. तर नाना तिला म्हणत असतात की काय झालंय उमा? उमा म्हणते की तुमची ती भाऊजाई, अहो मंजिरीला बघायला पाहुणे येत आहे म्हटलं ते डेकोरेशन असेल तर छान दिसेल, तर चक्क नाही म्हटली हो. नाना म्हणतात की अगं जाऊ दे, तिचं फारसं मनावर नाही घ्यायचं आणि आपल्याला माहिती आहे ना की आपली मुलगी हिरा आहे. हिरा स्वतःच्या पैलूवर चमकत असतो आणि त्याला अशा खोट्या डेकोरेशनची काही गरज नाही. इतक्यातच रुजुता तिथे येते आणि म्हणत असते की जिजी, मला समजलंय की आपल्या मंजूला पाहुणे बघायला येत आहे ना, पण मम्मी डेकोरेशन ठेवायला नाही म्हणते ना. हे बघ, तू काळजी करू नकोस, आपल्या मंजूला पाहुणे पाहायला येत आहे म्हटल्यावर डेकोरेशनची कुठलीही कमी राहता कामा नये आणि हे घे पैसे, असे म्हणून 5000 रुपये आता ती उमाच्या हातात देत असते. तर उमा तिला म्हणत असते की अगं असं कसं, तू मला नाही पैसे देऊ शकत आणि मी तुझ्याकडनं हे पैसे नाही गं घेऊ शकत. तेव्हा मग रुजुता म्हणते की बरोबर आहे तुमचं, तुम्ही का घ्याल ना माझ्याकडनं पैसे? माझ्या जागी जर पप्पा असते ना आणि त्यांनी समजावलं असतं तर तुम्ही नक्कीच ऐकलं असतं. शेवटी मी सासूरवाशीनच झाले ना, तुम्ही का ऐकाल माझं, जाऊ दे, असं म्हणून रुजुता जायला लागते. तेव्हा आता उमा तिला थांबवते. उमा तिच्या हातातून पैसे घेते आणि म्हणते की आण बरं ते इकडे पैसे, ठेवून घेते मी माझ्याकडे. तेव्हा रुजुता म्हणते की thank you जिजी. उमा येते आणि शशिकलाच्या हातात पैसे देते आणि म्हणते की हे घे तुझे 5000 रुपये, परंतु आता हे डेकोरेशन काढायचं नाही. शशिकला म्हणते की अरे बापरे, 5000 रुपये. उमा तिथून निघून गेल्यावर म्हणते की बरेच पैसे लपून ठेवले या जिजीने. इकडे रायाला खूप त्रास होत असतो. तो म्हणत असतो की आज पहिल्यांदा या हातांनी आया बहिणीवर हात उचललाय, आता या हातांचे तुकडे पडलेच म्हणून समज, असं म्हणून राया आता दगडाने त्याचा हात ठेचणार असतो. तेवढाच त्याचा मित्र त्याला थांबवतो. रायाचा मित्र म्हणत असतो की अरे राया दादा, कशाला तू टेन्शन घेतोय, आता त्या माणसाने सही केली ना, आता अण्णा पण खुश होतील ना. राया म्हणतो की अण्णा लाख खुश होतील, परंतु ह्या रायाने जिंदगीतला खूप मोठा नियम मोडलाय. माझ्या आईच्या वयाची होती ती बाई, तरी तिच्यावर गन धाडली मी. माझ्याकडे परिस्थिती सुद्धा तशीच होती. आता त्या म्हाताऱ्याच्या बायकोवर जर गन ताणली नसती तर त्याने सही केली नसती आणि जर त्याने सही केली नसती तर बापासारख्या माझ्या अण्णाला काय उत्तर दिलं असतं मी. इकडे जिजी जेव्हा किचनमध्ये असते तेव्हा नाना तिथे येतात आणि म्हणत असतात की काय गं, सगळ्या गोष्टी तूच ठरवून मोकळी झाली, यातलं मंजिरीला काही सांगितलंय का? तेव्हा मंजिरी तिथे आलेली असते आणि नानांचा आणि जिजीचं बोलणं ऐकत असते. तेव्हा जिजी नानांना म्हणत असते की तिला काही सांगायची गरज आहे, माझं म्हणणं कधीच फेटाळणार नाही. नाना म्हणतात की अगं मुलाकडच्यांना असं बोलवणं बरं नाही दिसत, ती नाही म्हणते ना. जिजी म्हणते की अहो काय बोलताय तुम्ही, ती नाही म्हटली म्हणून काय आपण तिचं लग्न करून नाही द्यायचं का, आपण किती दिवस तिला पुरणार आहोत. नाना म्हणतात की नाही नाही, तरी पण मला तिला सांगायलाच पाहिजे आणि मी तिला सगळं काही खरं सांगणार आहे. नाना जेव्हा मागे वळून बघतात तर मंजिरीने त्या दोघांचंही बोलणं ऐकलेलं असतं. मंजिरी त्या दोघांनाही म्हणते की सगळं ऐकलंय मी आणि मला न सांगता तुम्ही असं गुपचूप ठरवता ना, मला हे लग्नच नाही करायचंय. मंजिरी आता रागाने तिथून निघून जाते. इकडे राया अण्णांना फोन करून सांगतो की काम झालंय आणि मी एक काम करून तुमच्याकडे येतो. तर डिफिकल्ट रायाला विचारत असतो की राया दादा आता सगळे तर कामं झालेत, मग कुठलं काम राहिलंय? तर राया म्हणत असतो की मिस फायरकडे जायचं आहे ना आपल्याला. तेव्हा डिफिकल्ट म्हणत असतो की अरे राया दादा आता कशाला जायचं तिच्याकडे, झालंय ना आपलं काम. राया तिला म्हणतो की तिचा ॲड्रेस दे, सांगितलं ना तुला तेवढंच करायचं. राया म्हणत असतो की मिस फायरने माझ्याशी पंगा घेतलाय ना, तिला अजून माहीत नाही आहे की तिच्या आयुष्यात पुढे काय वाढून ठेवलंय ते. हे बघ तुला यायचं असेल तर ये, नाही तर गेला उडत. आज तर तिला चांगलंच बघून घेतो आणि आता तिलाही समजेल की राया काय चीज आहे ते. इकडे मंजिरी ही रुसून बसलेली असते, रडत असते. तर नाना तिची समजूत काढत असतात. जिजीही तिला समजावून सांगत असते, म्हणत असते की अगं मंजिरी, आम्ही जे तुझ्यासाठी काही करू ते तर तुझ्या भल्यासाठीच करणार आहोत ना. तर मंजिरी म्हणत असते की पण यामध्ये काय आलंय भलं, तुम्ही माझ्या कितीही भल्याचा विचार केला तरीसुद्धा मी तुम्हाला सोडून कुठेही जाऊ शकत नाही. जिजी म्हणते की अगं तू आमची काळजी कशाला करते, निखिल आहे ना आमची काळजी घ्यायला. मंजिरी म्हणत असते की मी कोणीच नाही आहे का तुमच्यासाठी, स्वतःचे आईबाप म्हणून मला तुमच्यासाठी काहीच करण्याचा अधिकार नाही का? जिजी म्हणत असते की आम्ही जे करतोय ते आमचं कर्तव्य करतोय गं. मंजिरी म्हणत असते की परंतु माझं सुख हे तुमच्या दोघांमध्येच आहे हे का कळत नाही आहे तुम्हाला? जी म्हणते की आज आमच्याकरता तू लग्नाला नाही म्हणते, परंतु आम्ही गेल्यानंतर तुझं काय होईल गं? तू आमच्याकरता ओझं कधीच नाही आहे आणि तुला मुलगा नाही आवडला तर तू नाही म्हणून टाक, तू फक्त एकदा मुलगा बघून घे. तेव्हा मंजिरी म्हणत असते की नाही, मला माहिती आहे की एकदा की तुम्ही मला मुलगा बघून दिला की तुम्ही मला परके व्हाल. नाना म्हणतात की अगं लेक कधी आईबापाला परकी होते का? आईबाबाच्या तोंडात अगदी तुळशीपत्र पडलं ना तरी लेकीची माया कधीच कमी होत नाही. तितक्यातच तिथे रुजुता येते. रुजुताला बघून मंजिरी म्हणत असते की अगं तू पायऱ्या चढून कशाला वरती आलीस? रुजुता म्हणते की ते सगळं जाऊ दे गं, मला सांग तू माझ्यासाठी काय गिफ्ट आणलंयस? मंजिरी म्हणते की अगं ते जिजीकडे दिले, जिजी देईलच तुला. रुजुता म्हणते की बरं ठीक आहे, पण मी जे मागेल ते गिफ्ट देशील का मला? तेव्हा मंजिरी म्हणते की हो बोल ना, काय हवंय तुला? तेव्हा रुजुता सांगते की येणारा मुलगा फक्त बघून घे. रुजुता ठीक आहे असं म्हणते. त्यामुळे जिजींना आणि नानांना खूप आनंद झालेला असतो. इकडे राया आता मंजिरीच्या घरी जायला निघालेला असतो. डिफिकल्ट म्हणत असतो की अरे राया दादा, तुला कळतंय का तू कोणाच्या घरी जातोय? त्या मुलीने काहीच जाणून बुजून नाही केलं, तिने जे काही केलं ते बरोबरच केलं. माझ्या अंगावर रक्त सांडलं हे कळताच तिने तिचा रुमाल माझ्या अंगावर टाकला. आजकाल कोण असं करतं रे? जेव्हा ॲक्सिडेंट झालेला असतो तेव्हा लोक फोटो काढण्यात बिझी असतात, परंतु तिने माझी मदतच केली ना. राया भाऊ, अरे ती माझ्या बहिणीसारखी होती रे, दे ना तिचा विषय सोडून. तेव्हा राया म्हणतो की ए सेंटी, तुझ्यासारखे सेंटी मासच मूर्ख ठरतात. या पोरीने माझा तिसऱ्यांदा गेम केला आणि आता तर मी अजिबात सोडणार नाही तिला.
राया आता मंजिरीच्या घरी जायला निघालेला असतो. तर इकडे मंजिरी तयार झालेली असते. मंजिरी खूप सुंदर दिसत असते. जिजी तिला म्हणत असते की आज जो कोणी मुलगा तुला बघेल ना तर पहिल्या नजरेत तुला पास करून टाकेल. त्यानंतर इकडे इश्की ही शशिकलाकडे आलेली असते आणि मम्मे मम्मे असं ओरडत असते. शशिकला म्हणत असते की एकदा तुझ्या ओरडण्याने ना मला हार्ट अटॅक येणार आहे. इश्की म्हणत असते की अगं मम्मे, पण तू हे सगळं काय करतीयस? तेव्हा शशिकला म्हणत असते की अगं जरा तरी डोकं लावत जा. इश्की लगेचच तिचं डोकं घेऊन शशिकलाला लावते. तेव्हा शशिकला चिडते तिच्यावर आणि म्हणत असते की खरंच तुला काही अक्कल नाही आहे. अगं उद्या त्या मंजिरीचं लग्न झालं तर मंजिरी जाते तिच्या सासरी, राहिलं कोण? तो निक्या. तो निक्या त्याच्या आईबापाला घेऊन जाईल दुसरीकडे कुठेतरी आणि मग या घरामध्ये राज्य कोणाचं? शशिकलाचं. की म्हणते की पण तुला काय वाटतं मम्मी, त्यांची सोयरीक जुळेल का? तेव्हा शशिकला म्हणते की 100% जुळणार आणि तसंही काय मला काही येड लागले का ह्या भिकाऱ्यांसाठी एवढं पुढं पुढं करायला? इकडे मंजिरीला बघायला पाहुणे आलेले असतात. नवरा मुलगा आलेला नसतो. तेव्हा जिजी विचारते की नवरा मुलगा नाही आलाय का? तेव्हा नवऱ्या मुलाची आई म्हणत असते की अहो तुम्ही काळजी करू नका, मुलगा आमच्या अजिबात शब्दाबाहेर नाही, आम्हाला जर मुलगी आवडली तर त्यालाही आवडेल. तर जिजी म्हणते की ठीक आहे, मी लगेचच आता चहा पाण्याचं बघते. तर इकडे राया निघालेला असतो. डिफिकल्ट त्याला जाऊ देत नसतो. त्यामुळे राया त्या डिफिकल्टला खूप मारतो आणि म्हणत असतो की काय रे, काल आलेली पोरगी तुला जास्त महत्त्वाची वाटते का आणि हा राया दादा तुझ्यासाठी परका झाला का? तेव्हा डिफिकल्ट म्हणतो की दादा तू तर माझी जान आहेस, मी तुझ्यासाठी माझा जीवसुद्धा देऊ शकतो. राया म्हणतो की मारले तू फिल्मी डायलॉग, नेहमी फिल्मी डायलॉगच मारत राहतो ना, आणि खरंच तुझ्यात हिंमत असेल ना चल मला आहे ना माझ्यासाठी जीव देऊनच दाखव तू. राया आता डिफिकल्टच्या हातामध्ये चाकू देतो आणि म्हणत असतो की चल मार हा चाकू तुझ्या पोटात. डिफिकल्ट कसलाही विचार न करता त्याच्या पोटामध्ये चाकू खूप असतो, परंतु तो चाकू हे खेळणं असतं आणि त्यातून डिफिकल्टला काहीच लागलेलं नसतं. तेव्हा राया हसतो आणि म्हणत असतो की काय रे, लागलं नाही, मेला नाहीस का? अरे हा जत्रातला खेळण्यातला चाकू आहे आणि काळजी करू नको, एवढा निर्दयी नाही हा राया. आपल्या दोस्तांचा जीव आपण कधीच घेऊ शकत नाही. आपल्याला आयुष्यात दोनच गोष्टी लय प्यार आहे, एक म्हणजे अण्णांशी इमानदारी आणि दुसरी आपली यारी. आणि जर आपल्या यारीच्यामध्ये कोणी आलं ना तर मग मात्र आपल्याला सहन होत नाही. डिफिकल्ट रायाला म्हणत असतो की राया भाऊ जाऊ देत ना आता, परंतु राया म्हणत असतो की हे बघ तुला यायचं असेल तर ये, नाही तर नको येऊ, परंतु मी मात्र तिचा गेम करणार. राया आता पूर्णपणे चिडलेला असतो. तर मित्रांनो आजचा हा भाग आहे तो इथेच संपतोय. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे मंजिरी आता पाणी घेऊन आलेली असते आणि जिजी सांगत असते की अगदी लाखात एक आहे आमची मंजिरी. त्याची आई म्हणत असते की हो का, परंतु लग्न म्हणजे काय एक बाजारच असतो, तुम्हाला मात्र चांगली किंमत मोजावी लागेल हिची. मंजिरी म्हणते की माफ करा, विकत घ्यायला की मी काय बाजारात ठेवलेली वस्तू अजिबात नाही आहे. मुलाची आई उठते आणि म्हणत असते की अरे वा, हेच संस्कार गेले वाटतं तुम्ही तुमच्या मुलीवर. एवढ्यातच राया तिथे येतो आणि म्हणतो की एकदम बरोबर, तुझ्यासारखी पोरगी असताना तुझ्या या आईबापाला नको ते ऐकायची वेळ येणारच ना.
तेव्हा मंजिरी चिडते आणि म्हणत असते की तुझ्यासारखा दिवट्या पोटी जन्माला आल्यावर काय करायचं रे तुझ्या आईबापाने, त्यांनी तर जीवच दिला असेल मी म्हणते. राया तिच्यावर ओरडतो तेव्हा मंजिरी म्हणते की ए उगाच धमक्या द्यायचं काम नाही. राया आणि मंजिरी दोघंही एकमेकांच्या विरोधात उभे असतात. तर मित्रांनो, असेच येड लागलं प्रेमाचं या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.